नगर दक्षिण लोकसभेची निवडणूक चालू आहे. विखे आणि लंके लढाई होणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला निलेश लंके यायला पाहिजे असं वाटतं.
का बरं?
आपल्यासारखा माणूस आहे तो.
आपल्यासारखं म्हणजे?
म्हणजे कसं समाजात मिसळणारा, आमच्या बरोबर बोलणारा. तर विखे कधी बघितलाच नाही आम्ही अजून.
तो खासदार होता की?
होता, बरोबर आहे, पण तो होता, पण मग आता आम्हाला काय माहित होता की काय आलाच नाही कधी गावात आमच्या. म्हणून लंके ग्रेट माणूस आहे.
नगर दक्षिण लोकसभेचा रणसंग्राम सुरू आहे. कळस गावामध्ये पारावरती काही मंडळी बसलेली आहेत. दादा, नाव काय तुमचं?
बेकार भाऊ गाडी.
काय वाटतं, निवडणूक लागलेली आहे आता?
आता मला नाही सांगता येत काय.
नाही सांगता यायचं का काही? कोण उभं राहिलं ते माहित नाही का?
आपल्या काय सांगता नाही.
दादा, कोण उभं राहिले?
आता कोण राहिले, जेवढी पक्षवाली तेवढी उभीच राहिली.
नाही, लोकसभेला दोनच उमेदवार आहेत ना, मग कोण आहेत?
हा. लंके.
आणि त्यांना विरुद्ध?
विखे.
कशी होईल लढाई?
आता ते काय सांगता येते आता जो.
सांगता यायला पाहिजे ना, ती इतक्या वर्षाचं राजकारण तुमचं.
ते वेगळं राजकारण, हे वेगळं राजकारण, हे नाही, ते नाही सांगता यायचं.
तुम्हाला काय वाटतं?
लंकेच बाजी मारणार.
कशावरून?
त्यांचं वर्चस्व आहे इथं पारनेर तालुका, बाकीच्या जिल्ह्यांनी.
आता पारनेर तालुक्यामध्ये लंकेंचं राहील समजा, पण बाकी तिकडे शेवगाव आहे, राहुरी आहे.
तिकडे पण त्यांचंच वर्चस्व आहे. आता काल बोदेगावला सभा झाली, भरपूर पब्लिक होतं तिथं.
प्रचाराला सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झालेली.
कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
चांगला आहे.
तुम्हाला काय वाटतं, कळसमध्ये काय कामं केली अशी लंकेंनी?
कामं केलेत ना, 2 केटीवर दिलेत, सडकाची कामं केली आहेत, सभा मंडप दिले आहेत.
कोण जिंकून येईल?
लंकेच येणार.
दादा, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तसंच वाटतं.
काय?
लंकेच येणार म्हणून.
लंके जिंकतील.
जे काम केले ते पाहते आम्ही.
देश पातळीवरची ही काय तालुका पातळीवरची किंवा जिल्हा पातळीवरची निवडणूक नाही. यामध्ये प्रत्येकजण स्वतःचं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करत असतो. वास्तविक पाहता देशाचा जर आज विचार केला तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश कुठेतरी पूर्ण आंतरराष्ट्रीय विचार जर केला तर देश कुठेतरी प्रगतीवरती आहे. आज 11व्या स्थानावरून देश 5व्या स्थानावर आलेला आहे. म्हणजे 10 वर्षात काहीतरी झालं म्हणूनच आला की अचानक आला असं तर नसतंय ना सर, बरोबर? या ठिकाणी सुजय विखे असो किंवा लंके असो, आम्हाला त्यांच्यासं काहीच कर्तव्य नाही. आमच्या डोक्यात फक्त मोदी आहे. म्हणजे माझ्यासारख्या तरुणाच्या, समजा माझा वैयक्तिक विचार सांगतो मी, तर मोदींना कुठेतरी पाठबळ मिळावा म्हणून इथून खासदार हा भाजपचा गेला पाहिजे.
पण जी भाजपची धोरणं होती, शेतकरी धोरणं, त्या शेतकरी धोरणाविषयी बऱ्याच नागरिकांचं असं म्हणणं आहे की आता कांद्याला बाजारभाव नाहीये, दुधाला बाजारभाव नाहीये. म्हणजे भाजपची शेतकऱ्यांच्या बाबतीत ती धोरणं बरोबर वाटतात तुम्हाला?
नाही, या बाबतीत मी सहमत आहे, परंतु त्याच्यामध्ये कोरोनाचे 3 वर्ष गेलेत.
की त्या काळामध्ये सरकारला कोणत्याही पद्धतीने काहीच करू शकत नाही. त्या ठिकाणी राज्य सरकार समजा 2.5 वर्षापूर्वी महाविकास आघाडीच होती, त्यांनाही त्याच्यात काही करता नाही आलं किंवा केंद्रात सरकार होतं त्यांनाही पण काही करता नाही आलं. जागतिक बाजारपेठेचा जर विचार केला तर आज आजूबाजूच्या देशांचा विचार करा आणि आपल्या भारत देशाच्या याचा विचार करा, याच्यामध्ये खूप तफावत आहे. आजूबाजूचे देश आज अर्थव्यवस्था खूप डळमळीत झालेली आहे, त्या मानाने आपली अर्थव्यवस्था खूप चांगली आहे.
कोण जिंकल वाटतं?
पण देशात तर मोदी लाटच आहे.
नगर दक्षिण मध्ये कोण खासदार होईल?
नगर दक्षिणमध्ये पण विखेच होतील.
निवडून येईल?
आता ते काय सांगता यायचे, जनतेचा कोल आहे, कोण नाही.
तुम्ही जनताच आहे ना?
हा, आम्ही आहे, पण आता सगळ्यांच्या याच्यावर ना.
सगळ्यांचं काय करायचं, तुम्हाला काय वाटतं?
भाजप लोक नाराज आहेत बहुत.
कशामुळं?
हे काही शेतकऱ्यांचं कोणत्या दुधाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, कशालाच बाजार नाही.
मग मोदी 2000 रुपये देतो की.
2000 काय व्हायचंय? हा? 2000 देतो मी, आपलंच घेऊन आपल्याला देतोय तो.
का बरं आता? कस काय आपलं घेतो?
हा, जीएसटी वाढवली सगळं, हा, सगळ्याच्या खताच्या याच्या किमती
अजून
नाही हो, प्रश्न विचारला बुवा, दूध संस्था कुणाच्या ताब्यात आहे?
वाढवल्या त्यांनी. हा, ते कोणत्या ताब्यात असो, पण ताब्यात सरकार त्यांच्या.
सहकारी संस्था कुणाच्या ताब्यात आहे? ज्यांच्या ताब्यामध्ये सहकारी संस्था आहे, दूध संस्था आहे, समजा सरकारने 3.5 4.0 ला ज्या रेट दिलेत ते रेट तुम्हाला आहेत, पण इथं सहकारी संस्था आहेत त्या दुधामध्ये गफलत करून आपले रेट कमी करतात, याचा कोणी विचार करतं का?
अनुदान देऊ म्हणले दुधाला, म्हणले अनुदान देऊ 5 रुपये अनुदान देऊ, अजून दुधाला अनुदान नाही.
आम्हाला भेटले, आम्हाला भेटले, आमच्या सरसकट 5 रुपये दिले.
सरसकट त्यांनी 5 रुपये द्यायला पाहिजे होते.
आता यांना अनुदान भेटले का नाही समोर विचारा.
नाही भेटलं, नाही भेटलं.
आम्हाला अनुदान भेटले,
तुम्हाला भेटले पण आम्हाला नाही भेटलं.
आम्हाला अनुदान भेटले, आमच्या खात्यावर जमा झाले.
दुधाचं अनुदान भेटलं तुम्हाला?
हो.
आम्हाला नाही भेटलं, आम्हाला नाही भेटलं.
आम्हाला नाही भेटलं.
दुसरी गोष्ट,
आमचं 100-125 लिटर दूध जाते, पण आम्हाला अनुदान नाही. आम्हाला रेट पडतोय 26-27 रुपये. खोरकाचे रेट आहे ते जाग्यावरचे 1700-1800 रुपये आहेत ना, नाही, 1700 रुपये रेट आहे. ते वाढ आता 26 रुपये 27 रुपये
दुधाला किती बाजार आहे आता? आणि पाण्याची बाटली केवढ्याला आहे?
20 रुपयाला.
मग काय स्वस्त काय महाग?
हा, मग आता ते जनतेने ठरवायला पाहिजे ना.
3 रुपये लिटरने पण दूध घातलेले या 10 वर्षापूर्वी याच गावामध्ये.
तेव्हा रोजही कमी होता, खाद्य कमी होतं, तेव्हा
त्यावेळेस पण नव्हती.
तेव्हा तो उत्पादन.
आता कालच व्हॉट्सअपवरती एक फेक बातमी पुढारी पेपरची बीड एडिशनची 2 एप्रिल 2024च्या नावाखाली पाठवली जाते.
खाद्याला बाजार कमी होता, रोजही कमी होता.
तुम्ही कदाचित ग्रुपला पाहिलं असेल, त्याच्यावरती खतांचे बाजार वाढवले. मी 2 एप्रिलचा बीड एडिशनचा अख्खा पेपर चाळला, पुन्हा एडिशन अख्खा चाळला, त्यामध्ये कुठेही ही बातमी नाहीये. मग अशा फेक बातम्या लोक पसरवतात, त्याच्यावरती आपण सर्वसाधारण लोक त्याच्यावरती विश्वास करतात.
नाही, पण आता खतांचे रेट वाढलेलेच आहेत, गायांचा खुराक वाढलेला आहे.
आहे ना. आज रुपयाचं मूल्यांकन केलं तर 10 वर्षापूर्वीचं रुपयाचं मूल्यांकन आणि आजचं रुपयाचं मूल्यांकन याच्यामध्ये तफावत आहे. ज्यांना आज पगार पाणी 10,000 रुपये होतं त्यांचे 20-20 25-25 हजार रुपये झालेत. समजा शेतीमध्ये तोटा आहे ना, मी म्हणत नाही शेतकऱ्यांबद्दल. ज्यावेळेस कृषी कायदे आले त्यावेळेस या शेतकऱ्यांनी कृषी कायदे न वाचता विरोध केला. ठराविक शेतकरी फक्त त्या ठिकाणी आंदोलनात सहभागी झाले.
त्या आंदोलनात सहभागी होणारे शेतकरी कुठले होते? पंजाबचे. आपल्या इकडून का नाही गेले शेतकरी? आपण कुणी त्याबद्दल कायदा वाचलेला नाही. ज्याप्रमाणे आता CAA कायदा आला आणि त्याला लोक विरोध करतात, त्या कायद्याचा कुणी अभ्यासही केला नाही, काय नाही, फक्त करायचं म्हणून करायचा विरोध.
मग यांचं जे म्हणणं आहे आता दुधाला बाजारभाव नाही आहेत किंवा कांद्याला बाजारभाव नाही, याच्याबाबत तुमचं काय मत आहे मग?
नाही आहे ना थोडीफार. हा बघा, सत्ता आहे, सत्तेमध्ये सरकार चालवत असताना एकाच घटक पक्षाकडे किंवा एकाच घटकाकडे लक्ष देऊ शकत नाही. 140 कोटी जनता आहे, त्यामध्ये शेतकरी वर्ग किती आहे, शहरी वर्ग किती आहे, व्यापारी वर्ग किती आहे, या सगळ्या घटकांचा विचार करावा लागतो. एका बाजूने फक्त समतोल देऊन नाही चालत, सगळीकडे समतोल राखला पाहिजे.
सत्तेत वेगवेगळी माणसं आहेत ना, पण त्याच्यासाठी लक्ष देण्यासाठी वेगवेगळी माणसं आहेत प्रत्येक घटकाची.
शेतकरी मेला पाहिजे फक्त.
शेतीसाठी काहीच धोरण नाही व्यवस्थित.
आणि
शेतीला कुठल्याही मालाला बाजारभाव नाहीये.
कांद्याची परिस्थिती जर पाहिली तर 2014 पासून 2019 पर्यंत बाजार कांद्याला होते.
18 18 पर्यंत, 18ला बाजार जे झाले, 18 पासून बाजार नाही, 18 पासून ते 24 पर्यंत त्यांना शेतकऱ्याला काहीच हे नाही.
19 पासून 19 लोक सांगतात निर्यात बंदीमुळं बाजार कमी. गेल्या वर्षी या टायमाला निर्यात चालू होती तरी पण 100च्या आतमध्ये रेट होते. आज कमीत कमी 150 175 पर्यंत रेट आहे.
खर्च पण वाढत चाललाय ना. कांदा उत्पादनाला एकरी खर्च किती येतोय आता? पहिला किती येत होता, आता किती येतोय, त्याचा विचार सरकारने करायला पाहिजे.
तुलना जर काय केली ना खत औषधांची किंवा मजुरीची, तर शेतकऱ्याला काहीच हे नाही होत, परवडत नाही शेतीमध्ये.
हा, रोज रोजंदारी करण्यात त्यांना माहिती.
शेतकऱ्याची रोजंदारी देखील सुटत नाही याच्यात.
काय होईल वाटतं तुम्हाला?
काय नाही, आता ते नाही सांगू शकत आम्ही काय.
मग कोण निवडून यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अहो, त्यांनी कधी 5 वर्षामध्ये कळसगाव तरी पाहिले का त्यांनी?
कोणी?
यांनी, विख्यांनी
काम पाहणं ऐका ऐका, ते खासदार
ते खासदार आहेत, खासदारांनी प्रत्येक गावापर्यंत पोहोचायचं नसतं, संसदेत
पोहोचायला पाहिजे, पोहोचायला
सर
काम करायचं असतं.
पाहिजे, कधीतरी समस्यांसाठी वेळ दिला पाहिजे.
या प्रश्नाचं उत्तर मी देतो. खासदार कोणताही असो, विखे असो, अन्य पक्षाचा असो किंवा कोणत्याही पक्षाचा असो, त्या व्यक्तीला खासदार ज्यावेळेस होतो त्यावेळेस 900 ते 1000 गावांचा एरिया असतो. प्रत्येक ठिकाणी जाणं महत्वाचं नाही, काम करणं महत्वाचं आहे. तुम्ही रोज एखाद्याच्या वाढदिवसाला येणं, दसऱ्याला येणं किंवा येऊन चार लोकांच्या गळ्यात हात घालणं म्हणजे विकास नसतो. आज 18 वर्षापूर्वी नगर सोलापूर हायवे प्रलंबित होता. आज 18 वर्षानंतर त्या ठिकाणी डांबर पडले. हा विचार कोणी करत नाही. हाच रस्ता
नाही नाही, पण 5 वर्षात काय झालं? आता इलेक्शन आले म्हणून डांबर टाकले, आता इलेक्शन आले म्हणून किती किलोमीटरचं काम, किती किलोमीटरचं आहे? 1 किलोमीटरचं काम आहे, 5 वर्षात 1च किलोमीटर दिले.
18 ते काम आजचं नाहीये, ते 4 वर्षापासून ते काम चालू आहे.
हा,
ज्यावेळेस भाजपची सत्ता केंद्रामध्ये आले त्यानंतर नगर सोलापूर हायवे चालू झाला.
विखे साहेबांनी काय दिलं कळसला बाबा?
काहीच दिलं नाही 5 वर्षामध्ये, आले नाही, काय दिले नाही, काय आमच्या समस्या विचारले नाही.
काय दिलं विखे साहेबांनी?
आमच्या गावामध्ये दिले आज केंद्र. थांबा एक मिनिट ऐका, बोलू द्या.
हा, तुमचं गाव कोणतं मग?
कळसगाव आहे, या गावामध्ये जलजीवन मिशन केंद्र सरकारतर्फे चालू आहे. दुसरी गोष्ट, विखेंनी या गावच्या जिल्हा परिषद शाळा असेल त्या ठिकाणी 13 लाख रुपये दिलेले आहेत. इथं ग्रामपंचायत पण आहे, ग्रामपंचायतला विचारा. आज रोजी ग्रामपंचायतच्या कामासाठी 10 लाखाचे एक काम मंजूर केलेलं आहे. त्यांच्या पालकमंत्र्यांच्या निधीमधून या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे.
बोला, ते आता कामं विचारले तुम्ही, त्यांनी सांगितले की काम?
हे काम ग्रामपंचायतमध्ये पण सांगू शकते.
मला एक प्रश्न विचारायचा, प्रत्येक गावामध्ये 100-150 मुलं आहेत, लग्न होत नाही, याची सोय सरकार करीन.
आता काय सरकारने लग्न लावायचे का मुलांचे?
काय?